बसवकल्याण हे क्षेत्र सोलापूरपासून एकशे क्षे दहा की मी अंतरावर हैदराबाद मार्गावर सस्तापूर फाट्याजवळ आहे हे एक अत्यंत पुरातन असे श्रीदत्त क्षेत्र आहे या मंदिराला भुयारी समाधी मंदिर असेच म्हणावे लागेल या दत्त संप्रदायाला आनंद संप्रदाय असे म्हणतात असे सांगितले जाते की द्वापारयुगाच्या समाप्तीनंतर जेव्हा कलियुगाची सुरुवात झाली तेव्हा पाच पांडव द्रौपदीसह बद्रीनाथकडे निघून गेले अभिमन्यूचा मुलगा परीक्षेत आणि त्याचा मुलगा जन्मेजय याने एक मोठा यज्ञ केला तेव्हा त्या यज्ञातून एक बालक बाहेर पडले ते अत्यंत हसतमुख आणि अतिशय आनंदी वृत्तीचे होते त्यांच्या सतत आनंदी राहण्याच्या वृत्तीने त्यांना सदानंद असे म्हणू लागले श्रीदत्तप्रभूंनीच कलियुगाच्या प्रारंभी श्री सदानंद या रूपाने जन्म घेतला अशी श्रद्धा आहे या सदानंदांनी बालपणीच अतिशय उग्र तपश्चर्या करून श्रीशंकराला प्रसन्न करून घेतले त्यानंतर शंकरांनी त्याला आज्ञा केली तू पश्चिमेकडे जा तुझी अवधुतांबरोबर भेट होईल तेच तुझे गुरु आणि मार्गदर्शक होतील तेव्हा सदानंदाने विचारले की मी त्यांना कसे ओळखू शकेन तेव्हा त्यांनी सांगितले की तू प्रत्येक हजार पावले टाकल्यावर अहो श्रीदत्ता अशी गर्जना कर ज्या ठिकाणी तुला प्रतिसाद मिळेल त्या ठिकाणी तू तपश्चरेला बस तिथेच तुला अवधूतांचे दर्शन होईल शंकराच्या आज्ञेप्रमाणे श्री सदानंद पश्चिमेकडे मजल दरमजल करीत चालू लागले प्रत्येक हजार पावलांवर ते दत्तात्रेयांचा गजर करीत होते असे फिरत फिरत ते बसवकल्याण नगरीत आले या ठिकाणी श्री त्यांना प्रतिसाद मिळाला अशी कथा सांगितली जाते त्यांनी तिथे तपश्चर्या सुरू केली तिथेच त्यांना श्रीदत्तात्रेयांचे दर्शन झाले आणि त्यांनी सदानंदांवर पूर्ण कृपा केली अशी भाविकांची श्रद्धा आहे त्यांनी कल्या येथे आनंद संप्रदायाची स्थापना केली श्री सदानंदांचे शिष्य श्रीरामानंद यांनी हा संप्रदाय पुढे वाढवला आहे ती परंपरा अजूनही सुरू आहे या संप्रदायाची गुरु परंपरा विष्णू विधी अथ्रि दत्त सदानंद रामानंद अशा प्रकारे पुढे सांगतात श्री बसवकल्याण हे एक विलक्षण दत्तक्षेत्र असून तेथे अठ्ठेचाळीस समाधी आहेत आणि इतर ठिकाणी असलेल्या तीस अशा एकूण अठ्ठ्याहत्तर मठाधीशांच्या समाधी आहेत एकूण नऊ भुयारे आहेत एखाद्या गडीसारखे हे मंदिर असून प्रत्येक भुयारामध्ये अनेक मठाधीशांच्या समाधी आहेत या भुयारांमध्ये आत उतरून गेल्यावर त्या समाध्या पाहून अक्षरश थक व्हायला होते अतिशय आनंद होतो आणि विलक्षण अनुभूती येतात या क्षेत्राचे विशेष म्हणजे येथे सदानंद महाराजांची संजीवन समाधी आहे तसेच येथे पीठ आणि श्रीसरस्वती श्री पीठ एकाच ठिकाणी आहे अतिशय जागृत असे हे सरस्वती पीठ असून सरस्वती मातापूर्वी बोलत असे शंकराचार्य जेव्हा येथे आले आणि त्यांनी तिचे दर्शन घेतले तेव्हा तिने त्यांच्यावर पूर्ण कृपा केली त्यानंतर तिचे बोलणे थांबले आणि श्रीशंकराचार्यानी प्रचंड के लिखाण केले अशी आख्यायिका आहे या ठिकाणी श्रीगणपतीची एक सुमुख गणेशमूर्ती आहे श्रीगणेशाच्या जन्मकथेनुसार शंकराकडून त्याचा शिरच्छेद झाला आणि तेथेनंतर हत्तीचे मुख लावण्यात आले शिरच्छेदापूर्वीची श्रीगणेशाची विलक्षण सुंदर मूर्ती येथे आहे श्रीदत्तात्रेयांचे पीठी असून तेथे श्रीदत्त पादुका आहेत मुख्य मंदिरामागे औदुंबराचा वृक्ष असून भुयारामध्ये अत्यंत विलक्षण अशा श्रीशेषदत्त पादुका आहेत शेषनादाच्या उदरामध्ये पादुका असे कदाचित हे एकमेव क्षेत्र आहे या पादुका उत्तम अवस्थेमध्ये असून त्यांच्या दर्शनाने मन तृप्त होते तील प्रसिद्धी परांग मुखा या क्षेत्रातील मठाधीश पूर्ण प्रसिद्धीपरांगमुख असून या क्षेत्राची फारसी माहिती दत्तभक्तांना नाही प्रत्येक दत्तभक्ताने येथे जाऊन दर्शन घेतले पाहिजे या ठिकाणी राहण्यासाठी भक्तनिवास आणि भोजनप्रसादाची शुल्क व्यवस्था आहे हे आनंद संप्रदायाचे एक मुख्य पीठ आहे